श्रीकृष्णाने कालिया नागाचं मर्दन केल्यानंतर तो ज्या रमणक द्वीपावर गेला होता तेच आजचं फिजी आहे असं म्हटलं जातं. आता हे फिजी एक्झॅक्ट कुठे आहे? तर भारतापासून जवळपास अकरा हजार दोनशे तीस किलोमीटर लांब साऊथ पॅसिफिक ओशन मध्ये वसलेला हा एक बेटांचा समूह. बेट कसलं, आपण देशच म्हणू शकतो. पण तुम्ही कधी फिजीला गेलात आणि तिथे तुम्हाला कोणी भोजपुरी किंवा अवधी भाषेत बोलताना भेटलं तर शॉक होऊ नका, कारण तिथे सर्रास या भाषा बोलल्या जातात. त्याचं एक कारण म्हणजे फिजीच्या एकूण लोकसंख्येपैकी सदतीस टक्के लोक हे भारतीय वंशाचे आहेत. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की हे भारतीय तिथे कसे काय पोहोचले, तर त्याला एक इतिहास आहे आणि हे आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर हे भारतीय हिंदू वंशाची लोक इथे आली कशी, याचं एक कारण म्हणजे अठराशे एकोणऐंशी मध्ये ब्रिटिशांनी भारतातून लोकांना मजुरी करण्यासाठी फिजीला आणलं. त्यांना हे लोक गिरमिटिया म्हणायचे, कारण ब्रिटिशांशी त्यांनी गिरमिट केलं होतं. आता गिरमिट या शब्दाचा अर्थ काय, तर गिरमिट या शब्दाचा अर्थ होतो ॲग्रीमेंट. हे लोक इथे उसाच्या मळ्यांवर काम करण्यासाठी आले. अठराशे एकोणऐंशी ते एकोणीसशे सोळा या काळात जवळपास सुमारे साठ हजार भारतीय, त्यातले विशेष करून उत्तर प्रदेश, बिहार आणि दक्षिण भारतातून फिजीला गेले. तर या मागचं कारण काय? कारण अठराशे तेहतीस मध्ये ब्रिटनने गुलामगिरी निर्मूलन कायदा Slavery abolition Act eighteen thirty three पारित केला, ज्यामुळे गुलामगिरीची प्रथा नष्ट झाली आणि त्यातच त्यांना स्वस्तात काम करणारे मजूर हवे होते. तेव्हा त्यांनी भारतीयांना चांगल्या आयुष्याचं स्वप्न दाखवलं, जसं की अलीकडच्या काळात भारतातल्या मजुरांना दुबईचं स्वप्न दाखवून त्यांच्याकडून मजुरी करून घ्यायचे, अगदी तसंच. पण फिजीत पोहोचल्यावर त्यांची फसवणूक झाली. उज्ज्वल भविष्याच्या स्वप्नाच्या बदल्यात त्यांना काय मिळालं, तर त्यांना जीव तोडून मेहनत, खूपच कमी पगार आणि वाईट वागणूक मिळाली. पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी त्या फॉरेन कंट्रीला आपलंसं केलं. आज फिजीमधली लोकसंख्या दोन मुख्य गटात विभागली गेली आहे. एक आयटाकी म्हणजे मूळ फिजियन, ज्यांची पॉप्युलेशन छप्पन्न पॉईंट आठ टक्के आहे, आणि इंडो फिजियन जे भारतीय वंशाचे आहेत, ज्यांची पॉप्युलेशन सदतीस पॉईंट पाच टक्के आहे. इंडो फिजियनपैकी बहुतेक हिंदू आहेत, तर मूळ फिजियन हे ख्रिश्चन आहेत. फिजीत Fiji Hindi ही भाषा बोलली जाते, जी त्या भारतीयांनी इथे आणली आणि हळूहळू ती इंडो फिजियनची ओळख बनली. सोबतच तिथे भोजपुरी आणि अवधी या भाषाही बोलल्या जातात. फिजीमध्ये आज जी शेती आहे तिचा पाया इंडो फिजियन्स लोकांनीच रचला. त्यांनी साखर, कॉपरा आणि इतर शेतीमध्ये आपलं टॅलेंट दाखवलं. गेल्या शतकात फिजीचा आर्थिक आणि सामाजिक वैभव वाढवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. रामायण हे फिजीच्या हिंदू मुलांच्या शिक्षणाचा अविभाज्य भाग आहे. त्यांचं फूड कल्चर काही वेगळं नाहीये. भारतात जशी रोटी, भात आणि कढी रोजचं जेवण आहे, तसंच इंडो फिजियनच्या जेवणातही आढळतं.
तिथल्या हिंदूंनी आपली संस्कृती, सण आणि परंपरा इथे जपल्या. फिजीत दिवाळी, होळी, रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरे होतात. रामलीला आणि रामायण पठण यांचं आयोजनही होतं. हिंदू धर्मात फिजीचं एक खास स्थान आहे आणि ते कालिया नागाच्या कथेमुळे. भागवत पुराणाच्या दहाव्या स्कंदात अध्याय सोळा मध्ये सांगितलंय की श्रीकृष्णाने यमुनेत राहणाऱ्या विषारी कालिया नागाचा मर्दन केला आणि त्याला रामणक बेटावर जायला सांगितलं. फिजीतील हिंदू, विशेषतः इस्कॉनचे फॉलोअर्स मानतात की हा रामणक बेट म्हणजेच फिजी आहे. त्यांचा विश्वास आहे की Kaliya Naag फिजीच्या नकोवद्रा पर्वतरांगेच्या गुहांमध्ये किंवा तलावात राहतो. फिजीतला स्थानिक फिजियन लोकांचा देगई नावाचा सर्पदेव आहे, जो त्यांचा निर्मितीचा देव मानला जातो. हिंदूंनी देगई आणि कालिया यांना एकच मानलं आणि यातून सांस्कृतिक मेळ घडला. फिजीत श्रीकृष्ण कालिया मंदिर आणि नागिगी नाग मंदिर याच विश्वासाचं प्रतीक आहे. रकीराकी शहरात काही लोकांचा विश्वास आहे की कालिया आजही तिथे आहे आणि कधी कधी दिसतो, पण याला ठोस पुरावा नाही, फक्त श्रद्धा आहे. काहींचं असंही म्हणणं आहे की फिजी हा पाताळ लोकातला Naglok आहे. रावण, मेघनाथ आणि अहिरावण यांचा नागलोकांशी संबंध येतो आणि मेघनाथने सुलोचना नावाच्या नागकन्येशी लग्न केलं होतं. यामुळे काही जण फिजीला Naglok मानतात, पण यालाही कोणताच पुरावा नाही. आज फिजीत हिंदू मोठ्या संख्येने जरी असले तरी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मूळ आयटाकी फिजियन आणि इंडो फिजियन यांच्यात वांशिक वाद आहेत. हिंदूंना भेदभाव आणि असमान वागणूक मिळते. जमीन मालकीच्या कायद्यांमुळे इंडो फिजियन शेतकऱ्यांना जमीन खरेदी करणं कठीण आहे, कारण बहुतेक जमिनी आयटकी लोकांच्या मालकीची आहे. जमीन मालकीच्या कायद्यात समान हक्क मिळावेत ही इंडो फिजियनांची जुनी मागणी आहे, पण आजही ती परिस्थिती बदललेली नाही. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये Mahendra Chaudhry फिजीचे पहिले आणि एकमेव भारतीय वंशाचे पंतप्रधान झाले. पण एका वर्षातच दोन हजार मध्ये जॉर्ज स्पीट नावाच्या व्यापाऱ्याने मूळ फिजियनांना भडकवून बंड केलं. चौधरी आणि त्यांचं मंत्रिमंडळ छप्पन्न दिवस ओलीस ठेवलं गेलं आणि नंतर लष्करी बंडाने त्यांना सत्तेतून काढलं. याआधी एकोणीसशे सत्याऐंशी मध्येही असंच बंड झालं होतं, ज्याने बहुवांशिक सरकार पाडलं. एकोणीसशे साठच्या दशकात फिजीतील हिंदूंची लोकसंख्या पन्नास टक्के होती, पण राजकीय अस्थिरता आणि भेदभावामुळे एकोणीसशे सत्याऐंशीच्या बंडानंतर तीस हजार ते चाळीस हजार इंडो फिजियनांनी देश सोडला. तुम्हाला इंडो फिजियनची ही कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.